नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जीवा मात्र काव्याला म्हणत असतो की तू नाही मानत ना हे लग्न, तर मग चल आपण बाहेर जाऊन सगळ्यांना सांगूया आणि मी आहे ना तुझ्यासोबत, तू अजिबातच घाबरू नको. तेव्हा मात्र आता काव्या विचारात पडते आणि ती तिथेच थांबते, कारण आता तिला घरच्यांचे सगळे शब्द आठवत असतात. तिच्या मामीने सांगितलेलं असतं की हे मंगळसूत्र काढणं इतकं सोपं नाही ग, असं मात्र ती सांगत असते. याचं खूप महत्त्व आहे आणि हे शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला जपावं लागतं. त्यानंतर मात्र आता सगळ्या घरच्यांनी सांगितलेल्या गोष्टीही तिला आठवत असतात. आईने सुद्धा सांगितलेलं असतं की तू जर असं केलं तर तू तुझ्या आईचं आणि बाबांचं दोघांचंही मेलेलं तोंड बघशील. या सगळ्या गोष्टी तिला आठवत असतात आणि तू हे करू शकत नाही. तेव्हा मात्र आता काव्या फारच विचारात पडते आणि इकडे जीवा म्हणत असतो, काय झालं, तू तर काढणार होती ना मंगळसूत्र, कसला विचार करते आहे, आता विचार करू नको. आणि तो तिचं मंगळसूत्र पकडतो आणि ते काढणार इतक्यात मात्र काव्या त्याचा हात पकडते आणि ते बघून मात्र आता तो तिच्याकडे बघू लागतो आश्चर्याने की आताच तर काव्या म्हणाली होती की हे मंगळसूत्र काढेल आणि तेव्हा मात्र आता तिने हात पकडल्यामुळे आता जीवाचा अजूनच संताप होतो आणि तेव्हा मात्र काव्या म्हणते, नाही काढू शकत मी हे मंगळसूत्र. हे ऐकून मात्र आता जीवाच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा मात्र तो जोरातच काय म्हणून ओरडतो आणि इकडे आता तिच्या डोळ्यातून पाणी येतं. त्यानंतर लगेचच जीवा म्हणू लागतो, काय बोलते आहे तू, तूच तर आता म्हटले ना की हे लग्न मान्य नाही तुला, मग कशासाठी हे सगळं करायचं आहे, तुला नाही ना मान्य, मग नको ना तू घाबरू का, हे मंगळसूत्र तुला घालायचं आहे असं तो विचारतो तिला. तेव्हा मात्र आता ती सांगते की काय बोलू मी तुला आता. आणि तो म्हणतो का तुला हे लग्न मान्य आहे, मंगळसूत्र वगैरे सगळं खरं वाटतं आहे तुला, काय चाललं आहे तुझ्या डोक्यामध्ये, काय चाललं आहे, मी सांगेल सगळ्यांना. तर तेव्हा मात्र लगेच काव्य म्हणते, ऐक तू माझं. तर आता जीवा जोरात ओरडतो आणि म्हणतो, काय ऐकू मी तुझं, काय ऐकू सांग मला, असं म्हणून तो पुन्हा अजून रडून तिला विचारतो. त्यानंतर मात्र तो अजूनच रडू लागतो. इकडे काव्यसुद्धा फार रडते. दुसरीकडे मात्र आता दोघांकडे काहीच मार्ग नसतो, त्यामुळे ते फार रडू लागतात. जीवा पुढे म्हणतो, अगं आपलं एकमेकांवर किती प्रेम होतं, तर मग आपण हे सांगायला हवं ना, मी सेटल नाही सेटल नाही असं म्हणून तू टाळत आले, घरी सांगायचं नाही असं तू सांगत आली, सगळं सगळं ठीक होतं त्यावेळेला, पण आता काय, आता आपलं प्रेम आणि हे सगळं नातं, हे सगळं सगळं प्रॉब्लेम होतो आहे, तुला दिसत नाहीये का, सगळ्या गोष्टी पुसून चालल्या आहे, हे काहीच कळत नाहीये का, आणि आता चान्स असून सुद्धा तू हे सगळं केलं आणि तू चुकते आहे असं म्हणून आता तो तिला सांगते, आताही मी तुला चल म्हणतो आहे तरी पण तू ऐकत नाही, तर तू यायला तयार नाहीये, मग आता मी काय करायचं, याचा मला जो काही अर्थ काढायचा आहे तो मी काढू शकतो.
आणि तो मी काढलाच आहे असं मात्र तो तिला रागात म्हणतो. तो तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करतो तर ती हात पकडते, जोरात हात ढकलतो आणि म्हणतो, ए आता हात लावायचा नाही बरं का, नाही नाही असं म्हणतो. आणि आता यापुढे अजून चिडून म्हणतो, तू माझ्यासाठी मेली आहेस असं म्हणतो, माझी काव्या नसशील तू असं आता तिला तो ठणकावून सांगतो. त्यामुळे आता काव्या मात्र त्याच्याकडे खूपच आश्चर्याने बघते आणि तिला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. आणि मी सुद्धा तुझा तो जीवा नसेल, जेव्हा तू मला एक हाक मारायची आणि मी धावत पळत यायचो ना, तेव्हा मी आता नसेल तुझ्यासाठी असं मात्र तो तिला ठणकावून सांगते. तुझ्यावर जीव ओवाळून टाकायचा असा हा जीव आता तुला यापुढे कधीच बघायला मिळणार नाही. यापुढे तू माझ्यासाठी मेलेली आहे हे लक्षात ठेवायचं असं मात्र आता तो तिला ठणकावून सांगतो. इकडे मात्र आता काव्याला फारच त्रास होतो आणि ती त्याच्याकडे फक्त बघतच राहते, काहीच बोलू शकत नाही. आणि इकडे मात्र आता जीवालाही प्रचंड त्रास होतो, परंतु आता त्याच्याकडे मार्ग नसतो. पण खरं तर तू माझ्यासाठी मेली आहे असं मी म्हणणार नाही, कारण तू इतकं मोठं काम केलं आहे ना, माझी इच्छा नसताना सुद्धा आता तुला रोज बघावं लागणार आहे मला आमच्या घरामध्ये असं तो आता तिला म्हणतो. इकडे मात्र आता लगेचच ती फक्त त्याच्याकडे आश्चर्यानेच बघू लागते, कारण तिला आता काय बोलावं ते सुचत नसतं. दुसरीकडे मात्र आता पुढे तो म्हणतो की यापुढे तू माझी बहिणी असशील की नाही असं मात्र आता तो तिला म्हणतो. माझ्या मोठ्या भावाची बायको असशील, त्यामुळे आता मी असं कसं म्हणू शकेल ना तुला असं तो तिला सांगतो. आणि पुढे तो म्हणतो, मिसेस काव्या पार देशमुख असं तो दुसरीकडे बघून म्हणतो. तिच्या नजरेला नजरसुद्धा देऊ शकत नाही आणि खूप रागात म्हणतो. आणि जेव्हा मात्र हे तो म्हणतो तेव्हा मात्र अजूनच इकडे काव्याला खूपच रडायला येतं आणि तिलाही त्रास होतो. इकडे बोलताना सुद्धा जीवाला खूपच त्रास झालेला असतो, पण त्यावर आता काहीच पर्याय उरलेला नसतो. दुसरीकडे मात्र आता दोघांचं प्रेमाचं नातं मात्र आता इथेच संपलेलं असतं. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र लगेचच होणारी नवरी मुलगी आता बाहेर गेली होती ना, तुमच्या लक्षात आहे ना असं मात्र आता मोहिते म्हणू लागतात. तेव्हा मात्र आता पुढे तो म्हणू लागतो की कल्याण मंत्री म्हणतो की आता तुम्ही तेव्हा चुकून बाहेर गेले होते, पण आता बाहेर जाऊ नका, लग्न केल्याशिवाय इथून तुम्हाला बाहेर पडता येणार नाही. तर नंदिनी म्हणते, नाही, मला आता बाबा लग्नाच्या मनस्थितीतच मी नाहीये, मी हे लग्नच करू शकत नाही. तर तेव्हा मात्र आता ती खूपच रडत असते. तर पुढे मात्र तिचे मामा म्हणू लागतात की नंदिनी, लग्न तर तुला करावंच लागेल आणि असं मात्र आता ते ठणकावून सांगू लागतात. दुसरीकडे मात्र आता नंदिनीवरही खूपच प्रेशर आलेलं असतं, त्यामुळे आता करायचं तरी काय या गोष्टीचा विचार येतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे जीवानी सुद्धा काव्यावर प्रचंड राग असतो, त्यामुळे आता नंदिनी विचारते की आता माझ्याशी कोण लग्न करणार आहे. तेव्हा मात्र आता तिथे जीवा येतो आणि तो सांगतो की मी तुझ्याशी लग्न करेल. त्यानंतर मात्र त्या दोघांचंही लग्न होतं आणि इकडे आता सगळेजण आपल्या घरी परततात. तेव्हा मात्र इकडे सगळ्यात आधी मोठ्या भावाच्या मानानुसार आता काव्याला पहिला मान भेटतो आणि काव्याचा गृहप्रवेश होतो. आणि त्यानंतर मात्र दारातच उभे असलेली दुसरी जोडी म्हणजे नंदिनी आणि जीवा या दोघांचा दुसऱ्यांदा गृहप्रवेश होतो. कारण आता पहिला मान काव्याला मोठी घरातली सून म्हणून मिळालेला असतो आणि नंदिनी मात्र आता त्यानंतर तिची लहानी जाव बनून तिथेच दरवाजामध्ये उभी असते आणि तिला आता मनाला थोडंफार वाईट वाटत असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा.